नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सुरू करू घ्या. मी सय्यद सुफी सय्यद नूर, राहणार दर्गा शरीफ पराडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. पराडा ते दर्गा जाणारा रोड, याच्यावर दोन जुने पूल दगड बांधकाम नलगंडी झालेले आहे आणि हे पूल हा दोन kilometre road P W D बांधकाम विभाग जालना दोनकर आहे. म्हणून दर्गा शरीफमध्ये येणारे यात्रेकरूसाठी फार तकलीफ व्हा लागली. मी दहा दहा तारखेला जिल्हा नियोजन अधिकारी, जिल्हा कार्यालय जालनामध्ये हे दोन पुलाचे फोटो आणि ॲप्लिकेशन सूर्यवंशी साहेबाकडे दिलेला आहे. म्हणून आपले अंबड बदनापूर मतदारसंघचे आमदार नारायण भाऊ कुचे, तसेच जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब माने आणि तसेच आपले जालना जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्यमंत्री पंकजाताई मुंडे यांना चौदा तारखेला डी पी डी सीमधून हे दोन पुलाचे काम आणि दोन किलोमीटर मजबूतीकरण, डांबरीकरण काम होणे गरजेचे आहे. येणारे भाविक दर्ग्यामध्ये फार मोठे श्रद्धाना येत आहे. येणारे भाविका आपले मराठा समाज पासष्ट टक्के देवस्थानमध्ये येत आहे. म्हणून हे पुलाचे पस्तीस ते चाळीस पूर्वी पस्तीस ते चाळीस वर्षपूर्वीचे पूल आहे. हे पूल लवकर ते लवकर होणे गरजेचे आहे. शरीफ तीर्थक्षेत्र पर्यटन क वर्गमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री ताईंना लक्ष देऊन येणाऱ्या भाविकाची तकलीफ दूर करण्यात यावा.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.